हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण हॉटेल स्टाईल एकदम झटपट होणारी छोले मसाल्याची रेसिपी बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात झटपट हे छोले मसाला बनतो आणि खायला तर एकदम भन्नाट चवीचा आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकतात, एकदम मस्त असं टेक्स्चर झालेलं आहे आणि कोणतंही जास्त याला साहित्यसुद्धा लागत नाही. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी छोले रात्रभर भिजवून घेतलेत. तर हे छोले भिजवून घ्यायचे आणि त्यामध्ये टाकण्यासाठी खडे मसाले घेतलेत. मोठी विलायची, दोन लवंगा, तीन मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा. सगळ्यात अगोदर कुकरमध्ये छोले टाकून घेऊया. तर सर्व छोले कुकरमध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि जे आपण खडे मसाले घेतलेत ते टाकून घेऊया. तर मी ते दीड ग्लास पाणी टाकले आणि जे आपण खडे मसाले घेतलेत ना ते सगळे टाकायचेत. आता याचं झाकण लावूया आणि मोठ्या गॅसवर याला चार शिट्ट्या काढून घेऊया. चार शिट्ट्यात चांगले छोले शिजतात. छोले शिजून घेतले तोपर्यंत मसाले करून घेऊया. तर इथे मी दोन कांदे असे कट करून घेतलेत, नऊ दहा लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आणि दोन हिरवी मिरची. तर हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर याच्या अगोदर पेस्ट करून घेतले. तर असं थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल, पण खूप जाडसर ठेवू नका. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण टोमॅटो एक बारीक करून घेतला आहे, तोसुद्धा पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर कांद्याचं वाटण करून घेतलं आणि टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतली. छोले चांगले शिजलेले आहेत आणि छोले शिजून झाले ना कुकरची वाफ आपोआप थंड होऊ द्यायचे, त्याची हवा घालवायची नाही. व्यवस्थित तो थंड झाला की मग उकडून घ्यायचं. तर छोले मऊ शिजलेले आहेत, लगेच फोडणी करूया. कढईमध्ये दीड पळी तेल टाकायचे, पाव चमचा जिरे टाकूया. तुमच्याकडे तेजपत्ता असतील तर एक दोन पानं टाकून घ्या आणि जे कांद्याचं वाटण केले ते टाकून घेतले. आता हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घ्यायचे. तर दोन तीन मिनिट चांगलं हे वाटण परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण जे टमॅटोची प्युरी करून घेतली ती सर्व टाकून घेतली आणि टमॅटोसुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर याचा सर्व कच्चापणा जाईल एवढं आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचे. तर सगळ्यात अगोदर आपण कांदा टमॅटो तेल सुटेपर्यंत चांगली प्युरी परतवून घेतली. आता याच्यामध्ये थोडेसे छोले मॅश करून टाकूया. तर एक चमचा एवढे छोले घेतलेत, ते मॅश करूया. तर थोडासा म्हणजे अर्धा चमचा आपण छोले मसाला घेतला आहे, पाव चमचा धना पावडर, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद, हे सर्व साहित्य घेतले. तर छोले असे मॅश करून टाकले की भाजीला चांगले थिकनेस येते आणि दाटसर छोले मसाला बनतो.
तर झालं असं की छोले मॅश करायच्या वेळेस मी व्हिडिओ बंद केला. असाच व्हिडिओ चालू ठेवला तर खूप मोठा होतो आणि एडिट करायला खूप वेळ जातो, त्यामुळे मी स्टॉप केला. तर त्यावेळेस चालू करायचं नंतर राहून गेलं. तर जे तुम्हाला सर्व मसाले सांगितले ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मॅश केलेले छोलेसुद्धा टाकून घेतलेत. परतवून घ्यायचं आणि त्यानंतर हे सर्व शिजवून घेतलेले छोले आणि त्यातलं सर्व पाणी ते सुद्धा आपण या मसाल्यामध्ये ॲड केलेले. आता सगळं मिक्स करून घेऊया. तर सर्व हे मिक्स केलेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर भाजी तुम्हाला किती पातळ दाटसर हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲडजस्ट करू शकतात. पाणी आपल्याला इथे गरमच टाकायचे आहे. तर साईडलाच थोडंसं कुकरमध्ये पाणी गरम करून घ्यायचे. तर मी थोडं पाणी गरम करण्यासाठी ठेवले. तोपर्यंत एक हिरवी मिरची उभी चिरून टाकली आणि बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर थोडीशी ती चोळून टाकायची हातावरती, त्यामुळे आणखीनच या भाजीचा स्वाद डबल होतो. तर सर्व चांगलं मिक्स करून घेतले आणि मस्त अशी भाजी बनली. तर पाणी गरम झालेले, अगदी छोटा पाव पेला पाऊण पेला एवढं मी पाणी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि तीन चार मिनिट ही भाजी अशी शिजवून घेऊया. तर मस्त सुगंध येतोय, एकदम हॉटेल स्टाईल जशी भाजी असते ना तसाच याचा घमघमाट येतोय. तुम्ही ही भाजी पावासोबत, चपातीसोबत, नानसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. अफलातून अशी भाजी होते. तर भाजी चांगली उकळवून घेतली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी बाऊलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही हवं तर याला वरून तडकासुद्धा देऊ शकतात. थोडासा छोले मसाला आणि लाल मिरची पावडर, कढीपत्ता टाकून किंवा तमालपत्र टाकून तडका द्या. मस्त आणखीनच भाजी भन्नाट चवीची बनते. तर सर्व भाजी मी इथे बाऊलमध्ये काढून घेतली आहे. आहे की नाही एकदम भारी? दिसायला जेवढी भन्नाट दिसते खायलासुद्धा तेवढीच चविष्ट आहे. तर कमी साहित्यात कमी वेळेत ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला दोन्ही पाहिजे असतील तर सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला दोन्ही व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि ही भाजी फक्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होते. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी एकदा नक्की करून पहा आणि कशी बनलेली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.